शिवसेनेत बंड करून एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्रीपद तर मिळवलं, मात्र लोकसभा निवडणुकीच्या एक्झिट पोलच्या अंदाजांनी त्यांची झोप उडवली आहे. शिवसेनेतून बंडखोरी करणं ही फार मोठी जोखीम असते, कारण बंडखोरी करणाऱ्या अनेक शिवसेना नेत्यांची कारकीर्द संपुष्टात आली आहे किंवा त्यांना पराभवाचा तरी सामना करावा लागतोय. एक्झिट पोल खरे ठरले तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं काय होणार असा प्रश्न आता उपस्थित होऊ लागलाय. महाविकास आघाडी सरकार पाडून भाजपनं बदला घेतला खरा, मात्र त्यासाठी एकनाथ शिंदे यांचा वापर करण्यात आला. महायुतीचे सरकार स्थापन झाले ते आणखी स्थिर करण्यासाठी अजित पवार यांच्या रूपानं राष्ट्रवादी काँग्रेसही फोडण्यात आली. शिंदे आणि अजितदादा यांच्यासोबत प्रत्येकी चाळीस आमदार सरकारच्या बाजूनं आले. भाजपचे काम झाले. काम झाल्यानंतर त्यांची गरज संपली. अशा तऱ्हेनं भाजप वागल्याचे लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं दिसून आलंय. एक एक जागा पदरात पाडून घेण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना कसरत करावी लागली. मुख्यमंत्री शिंदे आणि त्यांच्यासोबतच्या चाळीस आमदारांनी शिवसेना सोडताना राजकीय कारकीर्द पणाला लावली होती. मात्र उपमुख्यमंत्री फडणवीस आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी ठरवून शिंदे यांचा पॉलिटिकल गेम तर केला नाही ना, अशी शंका निर्माण झाली आहे. महायुतीला तीस जागाही मिळणार नसतील तर एकनाथ शिंदे आणि त्यांच्या चाळीस आमदारांचा उपयोग काय, असा प्रश्न भाजपमधून आज ना उद्या उपस्थित केला जाऊ शकतो. केवळ उद्धव ठाकरे आणि त्यांच्या कुटुंबियांवर टीका करण्यासाठी, त्यांच्यावर सातत्यानं तुटून पडण्यासाठी भाजपनं शिंदे आणि त्यांच्या चाळीस आमदारांचा पुरेपूर वापर करून घेतला, मात्र त्यांचा फारसा उपयोग झालेला दिसत नाही, असा एक्झिट पोलचा अंदाज आहे. कारण उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला दोन आकडी जागा मिळतील असा अंदाज एक्झिट पोल करणाऱ्या बहुतांश संस्थांनी वर्तवलाय. शिंदेंचा शिक्का चालणार नाही हे अमित शहा आणि फडणवीस यांच्या लक्षात तर आलं नसेल ना, असा प्रश्नही आता उपस्थित होऊ लागलाय. हा प्रश्नही साधार आहे. शिंदेंचे उमेदवार निवडून यावेत यासाठी एखादा नेता जीवाचं रान करताना दिसून आला नाही. भाजपच्या वाटेला आलेल्या मतदारसंघांमध्ये तगडी यंत्रणा राबवण्यात आली होती. चक्रव्यूहात अडकलेल्या अभिमन्यूसारखी शिंदे यांची अवस्था झाली आहे. शिवसेनेतून बंड केल्यामुळे लोकांच्या नाराजीचा फटका सहन करणाऱ्या शिंदे आणि त्यांच्या चाळीस आमदारांच्या पुढ्यात काय वाढून ठेवलंय हे लवकरच स्पष्ट होणार आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.